नमस्कार, मी शिक्षक आघाडी शहर अध्यक्ष Shital Kandelkar, आम आदमी पक्ष, पुणे शहर. एक रखडलेला विषय घेऊन आपण आज यूट्यूब या माध्यमातून बोलणार आहोत. गेले कित्येक दिवस झाले शिक्षक भरती या संदर्भात आपण लढा देत आहोत. गेले कित्येक वर्ष झाले शिक्षक भरती महाराष्ट्रात होत नाही. अनेक अडथळे येत आहेत. त्या अडथळ्यांचा अभ्यास करून शिक्षक भरती हा विषय का रखडलेला आहे हा प्रश्न आपण प्रशासनाला आणि शासनाला केलेला आहे आणि त्या संदर्भात त्यासाठी आपले कामही चालू आहे. आणि याच प्रयत्नातून महाराष्ट्रामध्ये 11,000 शिक्षकांची भरती झालेली आहे. पुढील फेऱ्या आणि संबंधित याद्या लवकरच लागतील असा शब्द प्रशासनाने आपल्याला दिलेला आहे. त्याचाही पाठपुरावा आपण करत आहोत. शिक्षक भरतीचे काम करत असताना प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोलणे होते, काम करण्याच्या पद्धती जाणून घेतल्या जातात. मी बऱ्याच वेळा सांगितलेले आहे की प्रशासन आपले काम कर्तव्यदक्ष राहून करत नाही हे निदर्शनास आलेले आहे. हेच काम करत असताना एक जिल्हा परिषदमध्ये सेवेत असलेल्या शिक्षकांचा विषय आपल्याकडे येतो. आपण तो पाठपुरावा करण्यासाठी हातात घेतो, त्याचा पाठपुरावाही करतो, निवेदनं देतो आणि त्याचा रिझल्ट्स काय आहे आतापर्यंत हे मी तुम्हाला या माध्यमातून सांगणार आहे. 2022 ऑगस्ट महिन्यामध्ये शिक्षकांच्या बदल्या होतात. पुणे जिल्ह्यामध्ये काही जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षक बदली करून येतात. बदली करून आल्यानंतर त्यांचा प्रवास सुरू होतो. समुपदेशन होते, शाळा मिळतात. नवीन ठिकाणी समायोजन करण्यात हा शिक्षक गुरफटून जातो. नवीन ठिकाण, नवीन खर्च, नवीन लोक, सगळे नवीन. आणि यात साथ देते ती आपली आर्थिक परिस्थिती. आता शिक्षकांकडे प्रशासनाचे कशा प्रकारे दुर्लक्ष होते हे मी तुम्हाला या उदाहरणातून किंवा अनुभवातून सांगणार आहे. 2022 ऑगस्ट महिन्यात जे आंतरजिल्हा बदली करून जिल्हा परिषदेचे शिक्षक पुण्यामध्ये येतात, पुणे जिल्ह्यात येतात, यांना शाळा मिळतात, ते शाळेवर रुजू होतात आणि नवीन जिल्हा परिषदेमध्ये स्वतःला सेवेमध्ये कसे सामावून घेतले जाईल किंवा कसे आपण समायोजन करावे या सगळ्या वर्दळीमध्ये अडकलेला तो शिक्षक यात 1 महिना, 2 महिना, 3 महिना असा कालावधी जातो. आंतरजिल्हा बदली असल्यामुळे कागदपत्रांची पूर्तता होणे, बाकी इतर गोष्टी यासाठी वेळ लागतोच. थोड्या कालांतराने त्याही गोष्टी पूर्ण होतात. शिक्षक रेग्युलर रुटीनला लागतो. त्यानंतर नवीन ठिकाणी स्वतःचे समायोजन, घर, घरभाडे, राहण्याची व्यवस्था या सगळ्या गोष्टींमध्ये तो कुठेतरी कामाला लागत असतो. या ठिकाणी सर्वात आधी त्याला मदत व्हायला हवी ती त्याच्या जीवनवेतनाची, आणि तीच त्याला होत नाही. आपण शिक्षकाला किंवा शिक्षकाकडे कोणत्या दृष्टीने बघतो हा प्रश्न मी प्रशासनाला विचारू इच्छिते. आज देश घडवणारा, देशाला संस्कृती शिकवणारा कुणी असेल तर तो शिक्षक आहे, हे आपण विसरतो. का आपण शिक्षकाला व्यवस्थित सोयीसुविधा देऊ शकत नाही? ठीक आहे, सोयीसुविधा दूरच, परंतु त्याचे हक्काचे जीवन वेतनही आपण त्याला देऊ शकत नाही वेळेत, ही खूप दुर्भाग्याची गोष्ट आहे. हाच विषय घेऊन काही शिक्षक आमच्याकडे येतात, सगळी व्यथा मांडतात, आम्ही ते ऐकून घेतो. खूप वाईट वाटते. ज्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या जिल्ह्यातून शिक्षक येतो त्याचं आपण स्वागत करायला हवं, त्याच्या अडीअडचणी आपण स्वतः विचारायला हव्यात. हे सगळं न होता त्याला विनाकारण त्रास दिला जातो, त्याच्या हक्काचं जीवनवेतन रोखलं जातं. का? यात कोणते समाधान आहे? 2022 ऑगस्टमध्ये आंतरजिल्हा बदली करून पुणे जिल्ह्यात आलेल्या शिक्षकांचे जीवन वेतन 2024चा जून महिना उजाडला तरीही दिलेले नाही.
या संदर्भातच आमच्या आम आदमी पक्षाचे शिष्टमंडळ, शहराचे सचिव, सहसचिव, मी स्वतः, आम्ही जिल्हा परिषदेच्या सीओंकडे निवेदन घेऊन जातो. निवेदन दिल्यानंतर सीओंचं म्हणणं होतं की शिक्षकांनी या गोष्टीसाठी स्वतः पाठपुरावा केलेला आहे का? तर यावर मी सांगू इच्छिते, संबंधित पंचायत समितीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांकडे, संबंधित क्लर्ककडे या शिक्षकांनी वेळोवेळी कागदपत्र, बिले आणि प्रस्ताव याची पूर्तता वारंवार केलेली आहे, वारंवार केलेली आहे. 4 ते 5 वेळा कागदपत्रांची पूर्तता होऊनही अद्यापही यांचे जीवनवेतन दिले जात नाही. हे असले निष्क्रिय लोक सेवेत का आहेत की ज्यांच्याकडून साधं जीवनवेतनही दिलं जात नाही, जीवनवेतनाची पूर्तता केली जात नाही? हे लोक सेवेत काय करत आहेत हा मुळात माझा प्रश्न आहे. आपले कर्तव्य, आपला जॉब आपण जर व्यवस्थित करत नसाल तर ती जागा सोडा, हे मी म्हणेल. नवीन जिल्ह्यात आल्यानंतर, नवीन ठिकाणी आल्यानंतर त्या शिक्षकाला कोणत्या त्रासांना सामोरे जावे लागते याची थोडी तरी कल्पना तुम्हा लोकांना आहे का? जीवनवेतन सुरुवातीचे 2 महिने सप्टेंबर ऑक्टोबरचे न मिळाल्यामुळे ऑगस्ट 2022मध्ये आल्यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्याचे जीवनवेतन या शिक्षकांना अद्यापही मिळालेले नाही. ते 2 महिने इतर अडचणींना त्यांनी कसं टॅकल केलं असेल हे त्यांनाच माहीत. काहींनी सोने गहाण ठेवले, काहींनी व्याजाने पैसे घेतले आणि नवीन ठिकाणी त्यांनी स्वतःला स्वतःच्या कर्तव्याशी बांधून घेतले. त्या दिवसापासून आपल्या जीवनवेतनासाठी ते लढा देत आहेत. विविध प्रकारे त्यांनी या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करत, कागदपत्रांची पूर्तता करत आमचं जीवनवेतन द्या म्हणून प्रशासनाला कित्येक वेळा सांगितलेले असतानाही यांना अद्यापही जीवनवेतन मिळालेले नाही. गेल्या एप्रिल महिन्यात आम आदमी पक्षाचं शिष्टमंडळ जिल्हा परिषदेच्या, पुणे जिल्हा परिषदेच्या सीओंकडे जातं, त्यांना ही व्यथा मांडतं.
CO म्हणतात, याआधी काय त्यांचे वेतन त्यांना मिळालेलेच नव्हते का? इतक्या अडचणी त्यांना आल्यात तर त्यांच्याकडे पैसेच नव्हते का? म्हणजे त्यांच्याकडे पैसे होते का किंवा नव्हते का, या गोष्टी विचारणारे तुम्ही कोण? त्यांचं जे जीवन वेतन रखडलेलं आहे ते कसं निघेल यावर तुम्ही फोकस करायला हवा. त्यांच्याकडे पैसे होते किंवा नव्हते हा आपला प्रश्न नाही. पैसे येतात आणि जातातही आणि नवीन ठिकाणी राहण्यासाठी अनेक अडचणी येत असतात, तेव्हा आपल्या हक्काचा पैसा आपल्या हातात असणे फार गरजेचे असते, हे तुम्हाला सांगायला हवं का? कित्येक वेळा या शिक्षकांनी पाठपुरावा करूनसुद्धा आपल्या लक्षात येत नाही, म्हणून आम्ही जिल्हा परिषदेच्या सीओंकडे जातो. त्यांना पत्र दिलं जातं, ते सांगतात हो मी बघतो. त्यानंतर बरेचसे दिवस उलटतात, एक महिना जातो, तरीही हालचाल नाही. सीओंना पत्र दिल्यानंतर 4 ते 5 दिवस वाट बघितली, काहीच हालचाल दिसली नाही, म्हणून आम्ही आयुक्त कार्यालयात शिक्षण आयुक्तांना पत्र देण्यासाठी जातो. तिथेही पत्र दिल्यानंतर यावर लवकरच काम होईल असा शब्द देण्यात येतो, परंतु काम होत नाही. आता हे प्रशासन किती उदासीन आहे, काम करण्याची इच्छा नाही, काम करून घेता येत नाही, म्हणून हे सर्व अडचणी ओढावल्या जातात. साधा शिक्षकांचा पगार तुमच्याकडून होत नाही, साधा पगार तुम्हाला काढून देता येत नाही त्याच्या हक्काचा, जे त्याचे जीवन वेतन आहे, जे कुणीच रोखू शकत नाही, कोणीच नाही रोखू शकत, तो तुम्ही रोखलेला आहे. ते जीवन वेतन तुम्ही रोखलेलं आहे. 2 वर्ष जीवन वेतनासाठी लढावं लागतंय. ही काम करण्याची पद्धत आहे तुमची?
शिक्षण आयुक्तापासून तर संबंधित ऑफिसेच्या क्लर्कपर्यंत मी हा प्रश्न विचारते. साधं जीवन वेतनही तुमच्याकडून काढून दिलं जात नाही. त्या 2 महिन्याच्या जीवन वेतनासाठी त्या शिक्षकांनी स्वतःच्या घरातले सोने गहाण ठेवत आपले दिवस भागवून नेलेत. सगळ्यांची परिस्थिती सारखी नसते. पुण्यासारख्या शहरात आल्यानंतर कशा प्रकारच्या अडचणी येतात हे नवीन सांगायला हवं का? बरं, हे प्रकरण इथेच थांबत नाही. एक पत्र जिल्हा परिषदेच्या सीओंना दिलं जातं, 4 दिवस वाट बघून मग शिक्षण आयुक्तांना दिलं जातं आम आदमी पक्षाच्या शिक्षक आघाडीकडून. त्यानंतर 1 महिना वाट बघतो आम्ही, काहीच हालचाल नाही. ऑगस्ट 2022मध्ये आल्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर या 2 महिन्याचे जीवन वेतन आता परत करताना तुम्ही 2 वर्षाचा व्याज, 2 वर्षाचे व्याज जे लागते त्याच्यासहित परत करणार आहात का? नाही ना? मग का तुम्हा लोकांना अगदी क्लर्कपासून हक्काच्या वेतनासाठीही, कर्मचाऱ्याच्या हक्काच्या वेतनासाठीही चिरीमिरीची अपेक्षा असते का? काहीतरी टक्केवारी तुम्हाला त्या पगारातून मिळावी ही अपेक्षा का असते? आणि ती मिळत नाही म्हणून तुम्ही काम करत नाही आहात का? बरं, हे जे प्रकरण आहे हे इथेच थांबत नाही. 1 महिन्याची वाट बघितल्यानंतर आम्ही परत स्मरणपत्र घेऊन जिल्हा परिषदेच्या सीओंकडे जातो, परत एक स्मरणपत्र घेऊन शिक्षण आयुक्तांकडे जातो. स्मरणपत्र द्यायला लागतं यांना. तरीही अजूनही अद्यापही पगार झालेला नाही. याला कारणीभूत कोण? कर्मचाऱ्यांची कमतरता. ही जी कर्मचाऱ्यांची कमतरता करून ठेवलेली आहे, कोणत्याच प्रकारची भरती ना प्रशासनात होत आहे ना इतर ठिकाणी. पण याची झळ जे सेवेत आहेत कर्मचारी त्यांनी का भोगावी? प्रत्येक व्यक्तीला कामं वाटून दिलेली आहेत, मग आपण आपली कामं वेळेत आणि कर्तव्यदक्ष राहून का करत नाही?
बरं, हा विषय तुम्हाला स्पष्टपणे विचारावं तर तुम्ही नावानिशी त्या शिक्षकांची नावे विचारता. सीओनपासून नावं सांगा त्या शिक्षकांची. अहो, आम्ही सांगतो नावंही, त्यांनी स्वतःनी पत्र दिलेले आहेत आयुक्त कार्यालयापासून. तुम्ही त्यांना टार्गेट केल्याशिवाय राहणार आहात का? शिक्षकांना टार्गेट केले जाते म्हणून शिक्षक समस्या घेऊन येतो पण नाव सांगायला कचरतो. म्हणजे तुम्ही त्याच्या सोयीसाठी काही करत तर नाहीच आहात. उलट त्याने आपल्या हक्कासाठी आवाज उठवला तर त्याला टार्गेट करायचे, या नाही तर त्या कारणाने त्रास द्यायचा, ही पद्धत झालेली आहे. तुम्हीही कर्मचारीच आहात हे विसरू नका. आपणही लोकसेवक आहोत, आपणही जनतेच्या कामासाठी आहोत हे विसरतो आहोत का आपण? असो, गेले 2 महिने पाठपुरावा करूनही जीवनवेतन दिलेले नाही. यासाठी प्रशासनाने काम करावे. संबंधित शिक्षकांचे, संबंधित कर्मचाऱ्यांचे जीवनवेतन त्वरित काढून द्यावे, त्वरित. नाहीतर यासाठी वेगळे काहीतरी नियोजन करून तुम्हा लोकांचा निषेध करू. आता वाट बघणार नाही. 2 वर्षाचा कालावधी खूप मोठा आहे. 2 वर्षात आपण काहीच काम केलेले नाही का? बरं, यात ज्या निधीतून या संबंधित कर्मचाऱ्यांना त्यांचे जीवन वेतन देता येत होते, देता येणार होते, तो निधी यांनी आलेला निधी परत पाठवला, तरीही या संबंधित कर्मचाऱ्यांचे वेतन काढलेले नाही. का परत पाठवला? त्या निधीची गरज नव्हती? याचे पुरावे आहेत माझ्याकडे. निधी परत पाठवल्याचे पुरावे आहेत. तुमच्याकडे कर्मचाऱ्यांचे, शिक्षकांचे जीवनवेतन अडकलेले असताना तुम्ही तो निधी काम नाही म्हणून परत पाठवता. म्हणजे तुम्हा लोकांची काम करण्याची इच्छा नाही आहे का? की तुम्हाला पुरेसे पैसे मिळालेले नाहीत या कामासाठी? काय कारण असायला पाहिजे?
त्वरित संबंधित शिक्षकांचे वेतन, जीवन वेतन अदा करण्यात यावे, नाहीतर लेखी स्वरूपात लेखी द्या, आम्ही या कामासाठी निष्क्रिय आहोत, आमच्याकडून होत नाही, ही लेखी द्या. आणि तुमच्याकडून कामं होतच नसतील तर सरळ राजीनामे द्या. वरच्या अधिकाऱ्यांची असल्या प्रशासकीय कामं करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर नियंत्रण नाही का? तुमच्या शब्दाला मान नाही. CO आणि शिक्षण आयुक्त यांच्यासारख्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्र देऊनसुद्धा तुम्ही काम करून घेऊ शकत नाही. काय कामाचे आहात तुम्ही? आम्ही तर खूप आशेने तुमच्याकडे आलो होतो. आम्ही जी आशा घेऊन तुमच्याकडे येतो त्याचा किती वेळा भंग करणार आहात तुम्ही? तुम्ही काम करण्यासाठी तिथे आहात आणि तेच तुम्ही करत नाही, तेच तुम्ही करत नाही. आता कुणाजवळ जावं आम्ही या गोष्टींची दाद मागण्यासाठी? कुणाजवळ जावं? आयुक्तांकडे आम्ही पत्र घेऊन जातोय, आता लगेचच काम होईल. <laughs> हा जो आमचा गैरसमज आहे ना, तो गैरसमजच आहे, हे कित्येक वेळा सिद्ध केलेलं आहे आयुक्त कार्यालयाने, जिल्हा परिषदेच्या सीओंनी. 2 महिने वाट बघितलेली आहे, तरीही अद्यापही साधं जीवन वेतन तुमच्याकडून दिलं जात नाही. तुमची पकड आहे का? नाही. आपण काम करून घेऊ शकत नाही हे मी बऱ्याच वेळा बोललेले आणि ते सत्य आहे, ते सत्य आहे. एवढेच म्हणेन आणि थांबेल. आणि आता पुढचे 4 ते 5 दिवस वाट बघेल. यावर हालचाल नाही झाली तर संबंधित अधिकाऱ्यांनी लेखी सांगावे की जीवन वेतन का रोखलेले आहे, का देत नाही आहात, हे लेखी द्या. एवढंच म्हणेन आणि थांबेन.